तुम्हाला माहिती आहे का, केळ फक्त चविष्टच नाही तर आपल्या मानसिक आरोग्यासाठीही अतिशय उपयुक्त आहे. केळामध्ये असते व्हिटॅमिन B6, जे सेरोटोनिन या सुखदायक न्यूरोट्रान्समीटरच्या निर्मितीस मदत करतं. यामुळे आपला मूड सुधारतो, तणाव कमी होतो आणि नैराश्यावर मात करण्यास मदत होते. त्यात पोटॅशियम आणि मॅग्नेशियम सारखी महत्वाची खनिजेही आहेत, जी मेंदूचं स्वास्थ्य टिकवून ठेवतात. केळामध्ये असलेलं ट्रिप्टोफॅन नावाचं अमिनो ॲसिड शरीरात जाऊन सेरोटोनिन आणि मेलाटोनिनमध्ये रूपांतरित होतं. त्यामुळे मूड आणि झोप दोन्ही नियंत्रणात राहतात. काही संशोधक सांगतात की नियमित केळ खाल्ल्यानं चिंता पातळी कमी होऊ शकते आणि चिंता किंवा नैराश्य असणाऱ्यांना दिलासा नक्कीच मिळू शकतो. त्यातील नैसर्गिक कार्बोहायड्रेट्स आपल्याला ऊर्जा देतात, लक्ष केंद्रित ठेवायला मदत करतात आणि दिवसभर उत्साह सुद्धा देतात. दररोज माफक प्रमाणात केळाचं सेवन केल्यास नैसर्गिकरित्या मूड सुधारतो, मन शांत राहतं आणि झोपही गाढ लागते. तर मग पुढच्या वेळी केळ खाल तेव्हा लक्षात ठेवा, हे फळ केवळ पोटच नाही तर मनही आनंदी ठेवतं. अशाच उपयुक्त माहितीसाठी आम्हाला नक्की फॉलो करा.